तर मित्रांनो बघा, फायनली भात लावून आमचा झालेला आहे बघा. आणि आता वाजलेत साडेपाच आणि आता आम्ही थोड्या वेळात घरी जाऊन. तर बघा तिथं झोपडीत धूर दिसतोय, तिथं पप्पाने आग बाळली असेल. आता आम्ही तिकडे जातोय कारण लय पाऊस पडलेला आणि पूर्ण भिजलो, थंडी वाजायला लागले. तर आता फायनली आमचं काम संपलेलं आहे. मित्रांनो आता बघा, आता एवढंच शेत लावायला राहिलं आहे. आता एवढं शेत लावून झालं का मग तिकडं थोडासा जागा आहे, तिथं लावायला जायला लागेल. आणि आता एवढं एवढं झालं की आम्ही आता जेवायला जाऊन, अजून आम्ही जेवलो नाही, अडीच वाजलेत. मित्रांनो बघा, पप्पाने नांगर धरलाय चिखल बनवायला आणि एवढं थोडासाच राहिला आहे. आता एवढं लावून झाला की मग आमचा संपल लावायचा, भात लावायचा. तर पप्पा इथं चिखल करतात बघा. तर मी आत्ता जेवण घेऊन आले आहे आणि पूर्ण सगळं त्यांचं खणून झालं आहे बघा. आणि आता मी पण चालले आहे बघा काय करतात, कारण आम्ही मी आत्ता चालले आहे. आणि पाणी पण कमी झालं मित्रांनो बघा, कारण पाऊसच पडत नाही, त्याच्यामुळं पाणी तर कमी होणारच ना. बघा किती कमी झालंय.
का तू ते बाजू येते ना.
मित्रांनो थोडा थोडा पाऊस पडायला लागला आहे बघा. आणि हे बघ छोटी शेतकरी खणून तर झालंय, आता लावायला सुरुवात करायची आहे, चिखल करायला लागेल. मित्रांनो आता राब खणून झालेला आहे, आता लावायला सुरुवात करतील. आणि एवढं लावलं का आमचं शेतीचं काम कंप्लीट होईल आणि उद्या मी कामाला जाईन बघा.
बाबा लावतय बर.
मित्रांनो, आमचा जेवायचा टाइम झाला आणि पाऊस बघा किती पडतोय.
हो.
सगळे कसे जेवतात बघा. तिकडे आजी, पप्पा छत्री पकडले, मी छत्री पकडले.
घ्या घ्या.
आई जेवण वाढत आहे आमच्या आजीला.
धर. धर.
तर मित्रांनो, आत्ता जेवण झालेलं आहे आणि तिकडे भात लावायला सुरुवात केलेली आहे. पण अं, मी आणले छत्री, अ, कापड नाही आणलं, रेनकोट आहे. तर तर आता मी रेनकोट घालते आणि मी पण आता जाते लावायला, कारण थोडंसंच लावायचं राहिलंय. बघा, जे माझ्या पाठीमागं दिसतंय ना एवढं, तेवढंच लावायचं राहिलंय. तेवढं लावून झालं का मग आमचं लावायचं संपलं. तर अं, मी पण आता जाते लावायला. बघू. पाऊस पण पडतोय भरपूर मित्रांनो, बघा किती पाऊस पडतोय. आणि आता या- बघा ओळ पण आलाय. तर आता मी जाते भात लावायला.